मालेगावमध्ये दातानगर भागात 3.5 वर्षाच्या निष्पाप बालकांना एका 13 वर्षाच्या विधी संघर्षी बालकाने साठलेल्या सांडपाण्यात फेकून दिल्याने नाकातोंडात पाणी जाऊन त्याचा दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुलाला पाण्यात फेकून दिल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. हसन मल्लिक मुद्दस्सिर हुसेन असे मृत मुलाचे नाव आहे. हलवाई मस्जिद परिसरातील यंत्रमाग कारखान्याजवळ हसन याच्या मित्रासोबत खेळत असताना या ठिकाणी एक टोपी घातलेला 13 वर्षाचा विधी संघर्षित मुलगा आला आणि त्याने हसन उचलून घेतले व सांडपाण्यात फेकून दिले. या घटनेने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे विधी संघर्षित मुलाचा शोध घेत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, मालेगाव.